नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काही लेटेस्ट ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. तुमच्यासाठी अतिशय न्यू फॅब्रिकमध्ये असलेल्या डिझायनर साडींचं कलेक्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. साडी हा असा पोशाख आहे की तरुण असो की वयोवृद्ध स्त्रिया, कुठल्याही वयोगटातील स्त्रियांसाठी स सगळ्यात जास्त सौंदर्य खुलवते ती म्हणजे साडी. तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय ब्युटिफुल अशा डिझायनर साडीचं कलेक्शन घेऊन आली. कांचीपट्टू सिल्क साडी अतिशय लाईट वेट असल्यामुळे ह्या साडीला तुम्ही कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकतात. पैठणी टाईपमध्ये ही बेस्ट साडी तुमच्यासाठी. या साडींमध्ये तुम्हाला डार्क आणि लाईट दोन्ही कलर ऑप्शन्स मिळून जातील. अतिशय सुंदर अशी डिझायनर बॉर्डर लेस या साडीला लावण्यात आली असून खूप सुंदर असे कॉटनचे टसल देखील या साडीच्या पल्लूला पाहायला मिळत आहे. तुम्हाला अतिशय सुंदर अशी प्युअर सिल्कमध्ये पॅटर्न असलेली पानाफुलाची डिझाईन या साडीच्या पूर्णपणे बॉर्डरवरती पाहायला मिळत आहे. मंडळी, तुमच्यासाठी पूर्णपणे ओपन व्ह्यू असलेला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे साडीला किती सुंदर असे काठ असलेलं सुंदर वर्क तुम्हाला पानाचं वर्क या साडीवरती पाहायला मिळत आहे. मल्टी कलरमध्ये ह्या साडीला अधिकच ग्लॅमर लुक मिळतो. खूप सुंदर अशी जरी वेविंगची बॉर्डर सुद्धा ह्या साडीला एक अतिशय क्लासी लुक मिळवून देतो. त्याचप्रमाणे ही सुद्धा लिनन साडी आहे. कॉटन साडींमध्ये आपल्याला कॉटन लिनन साडीमध्ये अशा प्रकारच्या न्यू लेरिया प्रिंट वर्क केलेली अतिशय सुंदर अशी पाच इंचाची बॉर्डर जरी वेविंग असलेली सुंदर काठ देखील लावण्यात आली आहे व खूप सुंदर असं पल्लूला देखील अतिशय सुंदर अशी डिझाईन पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर असं ब्युटिफुल फ्लावर व पानाफुलाची डिझाईन असलेलं अतिशय सुंदर साडींचं कलेक्शन देखील तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे न्यू लॉन्च झालेली कॉटन सिल्क साडीसुद्धा तुमच्यासाठी. मस्लिन कॉटन लिनन साडीमध्ये सध्या नवनवीन प्रकारचे ट्रेंडिंग असं क्लासिक सध्या न्यू इलेगंट लुक देणारी साडीचं देखील कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी बॉर्डर, जरी वर्कची बॉर्डर व खूप सुंदर असं डार्क व लाईट रंगाच्या दोघी कलर ऑप्शन्समध्ये साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पार्टी फंक्शन तसेच कुठल्याही शुभ प्रसंगी अगदी सहजपणे ह्या साड्या तुम्ही क्लॅ कॅरी करू शकतात. खूप सुंदर असं लायनिंग वर्क, जरी वेविंगचं पूर्ण साडीवरती वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे व रनिंग ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह लुक तुम्हाला या साडी नेसल्यावरती मिळून जाईल. आरामदायक व कम्फर्टेबल फील होईल अशा प्रकारच्या साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी फॉईल प्रिंट वर्क देखील व अतिशय सुंदर अशी लाईट वेट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. चॅनलच्या सबस्क्राईब नावाच्या बाजूला बेल आयकॉन बटन आहे, त्याला प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन घर बसल्या अतिशय सुंदर ब्युटिफुल साडींचं कलेक्शन खरेदी करू शकतात.